काय होतं ना, एक सवय असते, आपण असं काय करताना गुणगुणतो वगैरे, तर ते काहीतरी बंद झालं. I don't know why. त्याच्यामुळे मग ते राहूनच गेलं. नंतर काहीतरी गुणगुणतं, मग समवन एल्स जॉईन्स वगैरे.
हां.
आता अजिबात नाही.
का आम्ही असं ऐकलंय की तुम्ही एके ठिकाणी गाण्याची.
म्हणजे आवड, खूप आवड आहे मला.
गाण्यावरूनच मला आठवलं की तुम्ही एका मुलाखतीत असंही म्हटलंय की तुमचं हिंदी चांगलं झालं लताबाईंच्या गाण्यांमुळे.
करेक्ट.
हा, काय नेमकं कसं काय, म्हणजे गाणी ऐकून हिंदी ऐकून ऐकून?
हो, त्यांचा उर्दू ऐकून आहे. हिंदी मला आमच्या शाळेत पण मला हिंदी नव्हतं.
हो, कॉन्व्हेंट ह्याला मराठी हिंदी.
हं. कॉन्व्हेंट नाही हो, येत होतं, त्यांनी सुरू केलं होतं, पण एक एक वर्ष कंटिन्यू वाढवतात ना ते, तर माझ्या पाठी होतात.
हां हां हां.
<laughs>
मग तुम्ही गाणी ऐकायचं कसे, म्हणजे रेडिओवर कसं, म्हणजे कशी पारायणं कशी व्हायची?
रेडिओ असा रेडिओवर कान लावून बसायचं, इतके अगदी जवळ, अगदी अगदी त्यांच्याकडून शिकले उर्दू.
आणि नंतर कधी लताबाईंना भेटण्याचा हे आलाय?
लताबाई नाही, लता हां हां
कारण तुमच्या सिनेमासाठी त्यांनी 2 गाणी गायली ज्याचं तुम्ही डिरेक्शन केलेलं, त्यांनी गायली आहेत गाणी, आणि ज्याच्यासाठी त्यांनी तुमच्याकडनं पैसेही घेतले नाही असं तुम्ही म्हटलेलं आहे. काय नेमकं? आणि लताबाईंनी ज्या एवढ्या मोठ्या सिंगर.
नाही, त्यांना नाही, ते काय सांगते, बाबा म्हणजे पहिल्यांदा कामं केले त्यांनी, लहानपणापासून त्यांना तिला बघितलेली आहे. मास्टर विनायककडे बाबांनी माझ्या 2 पिक्चर्स केले, त्यावेळेला ते कोल्हापूरमध्ये होते ना, तेव्हापासून त्यांची ओळख आहे. आणि इथे सुद्धा ते नाना चौकात राहत होते आणि तेव्हा सुद्धा आई भेटायला वगैरे माझ्या आईला पुष्कळ म्हणजे सोशल हे पुष्कळ म्हणजे, तर ते काहीतरी ते त्यांना घेऊन गेली होती बेदिंग ब्युटी बघायला.
ओके.
ते नेहमीच मी आम्हाला बेदिंग ब्युटी दाखवली, म्हणजे आम्हाला बेदिंग ब्युटीमध्ये घेऊन गेला होता. म्हणजे ती लताबाईंना तर आठवण आणि हे वगैरे काही सांगायलाच नको. तेव्हापासून त्यांना पण माझ्यावर खूप हे, कधी राजसाहेबकडे पार्टीज वगैरे व्हायचे तेव्हा एक नेहमी भेटायचे. आणि आणि ज्या दिवशी त्यांची रेकॉर्डिंग झाली त्या दिवशी मेहबूब स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग होती. मी आपले नारळ पेढे ते वगैरे कलेक्ट करून घेऊन स्टुडिओत गेली तर माझा असिस्टंट, अहो बाई चला लवकर, आलेत ऑलरेडी मॅडम.
म्हणजे लताबाई ऑलरेडी आल्या होत्या स्टुडिओ.
हा हो, मला वाटलं नाही की एवढं मग कोणी येत नाही ना वेळेवर, ते रिहर्सल करतात लवकर.
<chuckles> <laughs> मंगेशकर कुटुंबात फक्त लता मंगेशकरांशी संपर्क आला की आशाताई आहेत, हृदयनाथजी आहेत?
अशा ताईने आम्हाला केलं ना बाबांनी, त्याच्यात आशा ताईची गाणी होती. असं काय का स्वभाव घरोबा होता. उषा उषा पण पुष्कळ म्हणजे फ्रेंड, व्हेरी फ्रेंड म्हणाली होती, शी is a painter ना, मला माझं हे पेंट करणार होते पोर्ट्रेट, राहून गेलं.
हो. हां.
आणि आता हृदयनाथ मंगेशकरची बायको म्हणजे दामोअण्णांची मुलगी, तिने अमालकमध्ये काम केलं.
तुमचं तसं त्यांच्या घराण्यातली प्रत्येकाशी एक कनेक्शन आहेच.
हां हो हां हां
तुम्ही दिग्दर्शित केलेला सिनेमा ज्याच्यामध्ये आम्ही असं ऐकलंय की तुमच्या फॅमिलीतली बरीच जणं त्याच्यात होती आणि हे तो अनुभव एकतर छानच असेल, म्हणजे सेटवरच घर वाटलं असेल.
हां. तो फॅमिली मूवी झाला तो, आम्हीच घरी बघितला तो.
<laughs> पण तुम्ही दिग्दर्शित केलेला सिनेमा आहे, त्यामुळे एक दिग्दर्शिका म्हणून एक तो अनुभव आणि दुसरं म्हणजे तुम्ही शिकलेलात.
ते मला पहिल्यापासून because हे मी सांगितलं ना, ॲक्सिडेंटच्या नंतर मला इच्छा होती डायरेक्ट करायची, तर माझ्याकडे चांगला सब्जेक्ट मला मिळाला, रमेश देव, बबन प्रभू.
देव कुटुंबाशी पण तुमचं नातं एक रिलेशन होतं, म्हणजे कसं होतं? एक सीमा देव असतील, मग रमेश देव असतील.
हां, सीमाबरोबर पहिल्यापासून I don't know, पण मी भेटत होतो वगैरे त्यावेळी मराठी पिक्चर्स वगैरे प्रीमियरला वगैरे जायची ना मी मराठी. आणि रमेश बरोबर मी ते हिंदी पिक्चर केलं ना, ते नंतर केलं, चिमुकला पाहुण्याच्या नंतर केलं, मद्रासमध्ये केलं.
अच्छा.
काय पिक्चर, लाखो में एक. पण पुष्कळ फार त्यावेळेला असंच होतं ना, आमच्याकडे कोणतरी एक त्यावेळेला कुक मिळाला होता, तो मसाला डोसा मस्त करायचा. त्यावेळेला ह्याचं शूटिंग झालं तर या रे या, मसाला डोसा खायला या. सगळे चिमुकला पाहुण्याचे आर्टिस्ट मसाला डोसा खायला आमच्या घरी. असं फॅमिली त्यावेळेला ॲटमॉस्फिअरच वेगळं
पण मग डिरेक्शन असं तुम्ही पहिल्याच लेडी दिग्दर्शिका वगैरे होता, हां, त्या पण पुढे कंटिन्यू का नाही केलं?
असं ऐकलं मी.
दिग्दर्शनातला तो रस का नंतर निघून गेला म्हणजे असं?
दिग्दर्शन केलं असतं पण प्रोडक्शन मला जरा भारी पडलं, म्हणजे एक दोन्ही जमाय कठीण आहे. प्रोड्युसरनी कोणी मला दिलं असतं डायरेक्शन करता मी केलं असतं, पण ते पिक्चरच हे कोणी पाहिलं नाही ना, तर तिकडच्या तिकडेच संपलं मग.
त्यामुळे तेवढं ते हे, त्यामुळे मग आपण ऍक्टर म्हणूनच उत्तम आहोत, आपण तेच आपलं हे व्यवस्थित करावं.
हां हां.
<laughs> नाही पण मग थिएटर, हां, थिएटर विषयी मला ऐकायला आवडेल तुम्ही.
पण मी नाटकं, मी थिएटर मी, कारण मी बाबा डायरेक्शन करायचे ना, बाबांच्याकडून खूप मी शिकले डायरेक्शन. थिएटर मला मला चांगलं आणि सगळे प्लेस चांगलेच आहे. कुठे कुठे गेले मी, दुबई, हाँगकाँग, हां, लंडनला पण.
थिएटरच्या माध्यमातून. आत्ताचं लेटेस्ट तुम्ही पाहिलंय कोणतं नाटक?
हं?
आत्ताची नाटकं कोणी ती मराठीतली पाहिली आहेत?
नाही नाही, आता अरे 3-6 महिने जवळजवळ या घराच्याच मागे लागला.
सिनेमे कोणते पाहिलेत आता गेल्या काही वर्षांमध्ये? मराठी सिनेमे किंवा हिंदी सिनेमे जे आवडलेत बाबा आत्ताच्या ह्याच्यात हे बनलेले चांगले सिनेमे आहेत.
नाही नाही, हल्ली सिनेमे काही लागत पण नाही आहेत हल्ली, ह्याच्यावरच बघतो आम्ही OTTवरती.
आताच्या जमान्यातले आवडते कलाकार जे तुम्हाला आवडतात असे की बाबा हे चांगले कलाकार आहेत, ह्यांची ऍक्टिंग नॅचरल आहे. आणि तुम्ही बलराज सरांबद्दल एक बोललेला आहात बऱ्याच ठिकाणी की बाबा नॅचरल ऍक्टिंगवाला आहे, की तो ऍक्टिंग करतोय ते असं वाटणार नाही त्यांची ऍक्टिंग.
हां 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 हां, वाटणार नाही. ते बघ, ऋतिक रोशन ऋतिक रोशन आवडतो, अक्षय आवडतो, शाहरुख आवडतो, सलमान I like him.
तुम्ही बोलणं वेगळं आहे. हा.
म्हणजे
मराठीमध्ये?
आता म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ ही एक पिढी, आता हे जनरेशन गेली हल्लीची, हल्लीचं तुम्हाला माहिती स्वप्नील जोशी?
हल्लीची नाही, मी हल्ली नाही पाहिली. नाही, माझं सिरियलवरून सांगू शकते.
मग स्वप्नील जोशी, प्रसाद ओक हे जे कलाकार आहेत यांची कामं पाहिलीत तुम्ही?
हां, स्वप्नील बरोबर मी एका सिरियलमध्ये काम केलं होतं सचिनच्या, when he was a little boy.
अंकुश चौधरी? हां. हं.
Bharat जाधवचं मी नाटक पाहिलं होतं, सई रे सई.
कोणतं? हं.
कमाल कमाल आहे, अजूनही करतात ते. हा
मराठी मालिका पाहता?
हो, मराठी मालिकाच पाहते मी.
कोणती मालिका सध्याची तुम्हाला अधिक आवडते, जी तुम्ही पाहताय किंवा त्यातलं?
ठरलं तर मग
<laughs> जुई गडकरी कशी वाटते? <chuckles> जी मेन लीड करते.
छान आहे. हां हां,
हं. ठरलं तर मग पाहता.
अगदी रेग्युलर, म्हणजे सगळ्यांना जेवायला बसले ना, थांबा तुम्ही, मी 9 वाजता येणार, त्याच्या आधी मी येणार नाही, चुकवत नाही मी.
आवर्जून. <laughs>
तू ही रे माझा मितवा मला आवडायला लागलाय ती. सुरुवातीला मला I was not impressed, पण जरा हलकी फुलकी आहे. नाही तर कुठेतरी प्रत्येक ह्याच्यात घरातलीच बाई दुसऱ्या बाईवरती हे करते, त्रास देते तिला, तिला छळते, तिच्यावर हे करते
<laughs> हां, म्हणजे हे सगळं नको.
ना. जरा ठीक आहे, टू हे टू लिटल एक्सटेंट ठीक आहे, पण म्हणजे कधी कधी म्हणजे काय काय करतात, खून करतात, खून करतात.
<laughs> आणि बरं आत्ताच्या घडीला
आता पुढे मला माहित नाही, काल मी बघितलं की संबंध हे खाली टाकलं हिरोईनच्या डोक्यावर म्हणजे.
झुंबर.
हां, काल बघितलं मी, पुढे काय झालं आज कळेल मला.
<laughs> <laughs>
हो बायका म्हणजे इतकं,
त्याच्यातनं नॉर्मल माणसं शिकतात की हे असं करायचं.
हां, <laughs> काय नाही, वरती चढून वगैरे सैल करून ते धरा जाऊ दे,
<laughs> हां. बरं आत्ताच्या घडीला जर कोणी
मला काम देणार नाहीत माझे प्रोड्युसर.
हां, म्हणजे तोच प्रश्न होता पुढचा, की आत्ताच्या घडीला जर मराठी मालिकांमधनं जर विचारणा झाली, आजीची एखादी गोड भूमिका असेल, तुम्ही करणार का?
<laughs>
तर तुमचं उत्तर काय असेल?
नक्की करणार, नक्की करणार, आवडेल मला. पण आजकाल आमचे टाईपचे रोल सुद्धा यंग मुली करतात, आम्हाला कामच नाही मिळत आम्हाला.
<laughs> आणि हे नाही पाहिजे, आणि हे नाही पाहिजे ना, कधी जे ओरिजिनल तुम्ही आहात त्या लूकला घेऊन करा ना.
नाही, मी पण हां, नाही ठीक आहे, <laughs> कॅमेरा बंद झाले आता.
<laughs> बरं, मला तुमच्या तुमच्या त्या काळामध्ये ज्या स्क्रिप्ट असायच्या आणि त्यानंतर नंतर जसं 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 जनरेशन पुढे सरकत गेलं त्या काळात आत्ताच्या काळात घडणाऱ्या स्टोरीज, ज्या आता तुम्ही एक दोन उदाहरणं दिली की हे कसं शक्य होतं.
<laughs>
<chuckles> तर मला त्या स्क्रिप्ट्स विषयी किंवा ते जो दर्जा होता ना त्या काळातला, ते आत्ता तुम्ही मिस करताय का?
हां हां,
ॲज आता तो प्रेक्षक.
काय झालंय ना आता, हे इतकी घाई होते ना तुमची, 7 दिवस तुमचे, मला नवल वाटतं खरं, 7 दिवस कंटिन्युअसली एव्हरी डे एक एपिसोड.
हां, हां.
दाखवायचा तुम्हाला काही किती गडबड. मी विचार करते की बॅकग्राऊंड म्युझिक वगैरे लावतात कसे ते, मला पण नवल वाटतं की सीन ते तयार करून ठेवतात की काय, सॅड हे कसे ते जॉईन करतात आणि 7 दिवसात every day they are doing this.
<laughs>
काय तुम्हाला काय.
म्हणजे पूर्वी ज्या ज्या गोष्टी जशा पद्धतीनं काम व्हायचं तसं आता होत नाही.
पूर्वी आता एपिसोड मंडे टू फ्रायडे असेल, मग सॅटर्डे आला, आता संडेला सुद्धा.
हो, महा महा एपिसोड.
हां,
<laughs>
क्वालिटी होतेच म्हणजे किती काम करणार.
Quality loss.